एक ब्रेकिंग न्यूज येते. धुळ्यामध्ये महापौर आणि उपमहापौर निवड प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. धुळे महानगरपालिकेत भाजपकडे एकाहाती सत्ता आहे आणि भाजपच्या चंद्रकांत सोनार यांचं नाव सध्या चर्चेत आहे. पालिकेला साष्टांग दंडवत करून त्यांनी पालिकेमध्ये प्रवेश केला आणि धुळ्यामध्ये महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवड प्रक्रियेला झालेली सुरुवात आणि ही महत्त्वाची बातमी. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विशाल ठाकूर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. विशाल, काय सुरू आहे सध्या, कशा पद्धतीने निवड होतीये?
श्वेता, निश्चित पीठासन अधिकारी, जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या वतीनं ही सभा आता पार पडत आहे. जवळपास भगवे फेटे घालून हे सगळे भाजपचे नगरसेवक आज महानगरपालिकेमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता फटाक्यांचा जल्लोष केला जात आहे. महापौर पदासाठी चंद्रकांत सोनार यांची नियुक्ती झालेली आहे, निवड करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादीच्या वतीने यांनी एक अर्ज दाखल केला होता मंगला अर्जुन यांनी, तो एकमताने हा माघार घेतल्यानंतर एकामताने चंद्रकांत सोनार यांना सगळ्यांना घोषित करण्यात आलेली निवड झालेली आहे.
आणि विशाल, जी आपण माहिती आपल्यापर्यंत येते ती म्हणजे सोनार हे भाजपचे महापौर झालेले आहेत. धुळ्यामध्ये एक महत्त्वाची बातमी आणि पालिकेला साष्टांग दंडवत करूनच त्यांनी पालिकेमध्ये प्रवेश केला होता आणि भाजपची तर एकहाती सत्ता धुळ्यामध्ये आहेच आणि आता भाजपचा महापौर धुळ्यामध्ये धुळे महानगरपालिकेला लाभलाय चंद्रकांत सोनार. तर विशाल ठाकूर आमचे प्रतिनिधी आहेतच फोन लाईन वरती. विशाल, काय सांगाल, महा उपमहापौर पद कोणाला मिळालंय?
निश्चितच ज्याप्रमाणे भाजपचं भाजपचे चंद्रकांत सोनार हे महापौर झाले असले तरी भाजपाच्याच उपमहापौर कल्याणी आंबेडकर या देखील उपमहापौर पदासाठी यांची निवड झालेली आहे. जल्लोष साजरा केला जात आहे. एकमुखाने सगळ्यांची इथं निवड करण्यात आलेली आहे. विरोधी पक्षातले असतील हे त्यांनी देखील एक अर्ज स्वइच्छेने मागे घेतले, चार अर्ज दाखल करण्यात आलेले होते उपमहापौर पदासाठी, परंतु सगळ्यांनी एकमताने आज हा निकाल दिलेला आहे. श्वेता.
विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर धुळ्यात आता धुळे महानगरपालिकेला नवा महापौर मिळालाय चंद्रकांत सोनार. धुळे महानगरपालिकेवरती भाजपची एकहाती सत्ता आणि आता धुळे महानगरपालिकेत आज महापौरपदी चंद्रकांत सोनार.